नमस्कार मंडळी, मी शरद स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मोठी अपडेट आहे माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. लाखो महिलांच्या खात्यात जमा होणाऱ्या हप्त्यांबद्दल सरकारने महत्त्वाची माहिती दिली आहे. चौदावा हप्ता कधी येणार आणि डबल हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये मिळणार का? चला सविस्तर जाणून घेऊया. एक, लाडकी बहीण योजनेत सरकार दर महिन्याला महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा करत आहे. दोन, मात्र गेल्या महिन्यापासून काही तांत्रिक कारणामुळे हप्ता उशिरा मिळाला होता, त्यामुळे महिलांमध्ये नाराजी दिसून आली होती. तीन, याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून चौदाव्या हप्त्याबाबत स्पष्ट माहिती दिली गेली आहे. चार, अधिकृत सूत्रांच्या माहितीनुसार सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत महिलांच्या खात्यात चौदावा हप्ता जमा होणार आहे. पाच, सगळ्यांच्या मनातला प्रश्न, डबल हप्ता मिळणार का? तर सरकारकडून यावर अजून अधिकृत घोषणा झालेली नाही, पण मागील हप्ता उशिरा मिळाल्याने यावेळी दोन हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता नाकारली गेलेली नाही. म्हणजेच मंडळींनो, थोडी प्रतीक्षा करा. चौदावा हप्ता सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत तुमच्या खात्यात येणार आहे. डबल हप्त्याबाबत अधिकृत आदेश आल्यानंतर मी लगेच अपडेट देईन. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा.